shirdiloksabha मतदानासाठी प्रशासनाकडून प्रक्रिया पार पडत असून त्यासाठी आजपासून पोलिंग पार्टी मतदान केंद्रावर साहित्य घेऊन जाताना पाहायला मिळत आहेत. जिल्हा प्रशासनाने ही तयारी सुरू केली असून EVM machine उत्तर साहित्य घेऊन आपापल्या मतदान केंद्रावर दाखल होणार आहे आणि उद्या सकाळपासून मतदानाला सुरुवात होणार आहे. शिर्डी या लोकसभा मतदारसंघामध्ये 20 उमेदवार रिंगणात उतरले असून तर shirdiloksabha मतदारसंघामध्ये 16,77,000 मतदार राजा आहे. प्रशासनाने 9,400 अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची नियुक्ती या मतदान प्रक्रियेत करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती निवडणूक निर्णय अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी दिली आहे.
मागील एक 2.5-3 महिन्यापासून आपण लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची तयारी करतोय. आता तो दिवस उजाडत आहे. उद्या 13 मे 2024 रोजी आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होत आहे. <clears throat> या मतदारसंघासाठी आपण 1708 मतदान केंद्र तयार केलेले आहेत आणि जवळजवळ 16,77,335 मतदार हे या मतदान केंद्रावरती मतदान करणार आहे. तर या मतदान केंद्रा उद्या मतदान असल्यामुळं आज सर्व कर्मचारी ज्यांची नेमणुका मतदान केंद्रावरती आहेत त्या सर्वांना आज साहित्याचं वाटप केलेलं आहे. त्यामध्ये मतदान यंत्र असेल आणि आवश्यक सर्व साहित्य ते वाटप केलेलं आहे, त्यांना ते तपासून घेतलेलं आहे आणि आता ही सर्व पथकं सुसज्ज झालेले आहेत आणि ते आपल्या नेमून दिलेल्या मतदान केंद्राकडे रवाना होत आहेत. आज दुपारनंतर सर्व पथकं हे आपापल्या नेमून दिलेल्या मतदान केंद्राच्या ठिकाणी पोहोचतील. मतदान केंद्राच्या ठिकाणी आपण आवश्यक सर्व सुविधा दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी असेल, वीज असेल, पंखे असतील, प्रत्येक ठिकाणी आपण व्हीलचेअर ठेवलेले आहे वृद्ध मतदारांसाठी. त्याचबरोबर पाळणाघर असेल मतदान केंद्र लोकेशनच्या ठिकाणी. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी <clears throat> एक मेडिकल किट ठेवलेलं आहे आणि त्यांचा एक प्रतिनिधी असेल. त्यामुळे ही सगळी व्यवस्था झालेली आहे. आतापर्यंत उन्हाळ्याचा बराचसा त्रास होता, त्यामुळे ते विचारात घेऊनही आपण ज्या पत्र्याच्या शाळा होत्या, जी अशी मतदान केंद्र होती, तर त्या ठिकाणी आपण पाचट टाकणं किंवा अन्य ज्या उपलब्ध गोष्टी आहेत, तळवट असेल, गोणे असतील, तर ते आपण टाकण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आता 2-3 दिवसापासून वातावरण बदललेलं आहे आणि मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटकडून आम्ही याचा डेली अपडेट्स घेत आहोत आणि त्या अनुषंगानं मतदान केंद्राच्या ठिकाणी लिकेज होणार नाही, त्या ठिकाणी पावसापासून वाचण्यासाठी पुरेशी सुविधा असेल त्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या 6 असेंब्ली सेगमेंट जे आहे आपल्या 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, त्या सर्व ठिकाणी साहित्य वाटप करणं, स्वीकारणं यासाठी वॉटरप्रूफ मंडप हे टाकण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मतदानाच्या बाबतीमध्ये यावेळेला जास्तीत जास्त मतदान मतदारसंघामध्ये कसं होईल यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये मिशन 75 ही मोहीम राबवण्यात येत आहे. याचा उद्देश सरळ आणि स्पष्ट आहे की जास्तीत जास्त मतदारांनी या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा, कारण आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि आपण लोकशाही व्यवस्था स्वीकारली. या लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रत्येक नागरिकाला हा मतदानाचा अधिकार मिळाला आणि मग तो गरीब असो, श्रीमंत असो, सर्वांना मिळालेल्या मतदानाच्या अधिकाराचं मूल्य हे समान आहे. आणि मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण जवळजवळ 2.5-3 महिन्यापासून संपूर्ण शासकीय यंत्रणा आपल्या राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये केवळ या कामासाठी राबत आहे.
डी न्युज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.